लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत गणेश मिरवणुकीदरम्यान एकाचा मृत्यू, डॉल्बीच्या कर्कश आवाजामुळे मृत्यू झाल्याची चर्चा. मिरज शहरात काल मोठ्या प्रमाणात गणेश उत्सव रात्री उशिरापर्यंत मिरवणुका काढून गणरायाचे आगमन सोहळा सुरू असताना एका मंडळाच्या कार्यकर्त्याचा हृदयविकाराच्या धक्क्याने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. बाबासाहेब कलगुटकी वय वर्ष पन्नास असं मृताचं नाव असून रात्री नऊच्या सुमारास ही दुर्घटना घडली.
गणेश उत्सवाची उत्साहात सुरुवात करण्यासाठी शहरातील सर्वच गणेश मंडळांनी जोरदार तयारी केली होती. शहरातील प्रमुख चौकात वाद्याच्या गजरात मिरवणुका काढत स्वागत करण्यात येत होते. शहरातील वडर गल्ली गणेश मंडळाच्या वतीनं मोठ्या उत्साहात मिरवणूक काढली. यावेळी मंडळाचे कार्यकर्ते असलेले कलगुटकी हे ट्रॅक्टरवर बसून मिरवणुकीत सहभागी झाले होते. रात्री नऊच्या सुमारास मिरवणूक बाजारपेठ परिसरात पोहोचल्यानंतर ते आपल्या मोबाईलमध्ये मिरवणुकीचे चित्रीकरण करत होते. या दरम्यान अचानक त्यांना हृदयविकाराचा धक्का बसला आणि ते तेथेच कोसळले. यानंतर जवळ असलेल्या तरुणांनी तात्काळ त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचारापूर्वी त्यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. त्यांना पूर्वीपासूनच हृदयविकाराचा त्रास होत होता असे कुटुंबियांनी सांगितलं. तीव्र आवाजामुळे हृदयावर ताण पडल्याची शक्यता वर्तवण्यात आली असली तरी त्यांना पोलिसांनी दुजोरा दिला नाही. मुरुम व्यावसायिक असलेल्या कलगुटगी यांच्या निधनाने सर्वांना धक्का बसला आहे. डीजेच्या कर्कश आवाजामुळे हृदयविकाराचा धक्का बसून त्यांचा मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.